नमस्कार, मी अश्लेषा, तुमचं स्वागत आहे Oneindia Marathi मध्ये. सरकारी क्षेत्रापेक्षा देशात खासगी क्षेत्रातील नोकरदारांची संख्या अधिक आहे, पण सरकार नेहमीच मालकांच्या हिताचा निर्णय घेतं असा आरोप कामगार संघटना वारंवार करत असतात. परंतु आता सरकार खासगी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेणार आहे. तो काय आहे हे जाणून घेऊयात. सरकार बेसिक वेतन वाढवण्याचा विचार करत आहे. हा निर्णय झाल्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 18,000 रुपये आहे त्यांना वेतन वाढीनंतर कमाल 26,000 रुपये वाढवून मिळेल. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांना 15,000 बेसिक पगार आहे त्यांना पगार वाढीनंतर दरमहा 21,000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. ईपीएफ कर्मचाऱ्यांचा पगार 2014 रोजी वाढवण्यात आला होता. याआधी सर्व कर्मचाऱ्यांना 6,500 रुपयांचा पगार मिळायचा. हा पगार वाढवून थेट 15,000 रुपये करण्यात आला होता. त्यानंतर तब्बल 10 वर्षांनंतर कर्मचाऱ्यांना 15,000 बेसिक पगारावरून डायरेक्ट 21,000 रुपयांची हाईक मिळणार आहे. श्रम आणि रोजगार मंत्री मनसुख मंडाविया हे लवकरच याबाबत निर्णय घेणार आहेत. सरकारकडून पगारवाढीची मंजुरी मिळाल्यानंतर कर्मचारी तसेच नियोक्त्यांकडून होणाऱ्या योगदानामध्ये वाढ होणार आहे. सध्या हे योगदान 12% सुरू आहे. त्याचबरोबर कंपनी आणि नियोक्ता 8.33 EPS आणि 3.67% ईपीएफ खात्यामध्ये जमा करतात. पगारवाढीनंतर ही वेतन सीमा देखील वाढेल. epfo कडून कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर अनेक कर्मचाऱ्यांना पगारवाढीची उत्सुकता लागलेली आहे.